कोल्हापुरी कटवडा म्हटलं की नाही, न खाणारे देखील हात वरती करतील आणि म्हणतील आम्हाला आम्हाला. अहो, इतक्या सोप्या पद्धतीत तर इथं मी दाखवलाय कटवडा आणि टेस्ट जर म्हणाल तर अप्रतिम म्हणतोय बघा, त्याच्यापेक्षा पण अप्रतिम. तर चला सुरुवात करूयात. तर बघा पहिल्यांदा काय करूया माहिती आहे काय, जे कटवड्यासाठी कट लागणार आहे बघा तो तयार करून घेऊयात आणि एक स्टेप बाय स्टेप दाखवते म्हणजे तुम्हाला कळायला देखील जरासं सोपं जाईल. तर काय करायचं, पहिल्यांदा कढईमध्ये थोडंसं म्हणजे एक पळीभर तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये एक असं उभा कट केलेला कांदा, त्याच्यानंतर एक टोमॅटो आणि एक इंच होईल एवढं आलं बारीक कट केलेलं, एक सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि तीन चमचे सुकलेलं खोबरं असते बघा ते घ्यायचं किसलेलं आणि एक चमचाभर पांढरी तीळ घ्यायचं आणि बारीक गॅस करून आहे की नाही याला पहिल्यांदा चांगलं भाजून घ्यायचं पू म्हणजे गोल्डन होऊपर्यंत. तुम्ही सुरुवातीला कांदा आणि टोमॅटो वेगळं भाजून नंतर हा कोरडा मसाला वेगळा भाजून घेतला तरी देखील चालते किंवा एकत्र घातला तरी पण चालते. त्याच्यानंतर बघा पूर्ण मसाला हा थंड झाला की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी कोथिंबीर असते ती बारीक बारीक कट केलेली कोथिंबीर, दोन हिरव्या विलायची आणि जो घरातला आपला लाल तिखट असते की नाही चटणी वगैरे तीच मी इथं घातलेली आहे एक चमचा, तुम्ही तुमच्या तिखटीप्रमाणे घाला. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायचं आणि पाणी घालून पूर्ण बारीक हा मसाला तयार वाटून घ्यायचा आहे. आता आपण ह्या क जो म्हणजे कट तयार करणार आहे ना त्याला फोडणी घालूयात. तर त्याच्यासाठी त्याच कढईमध्ये तेल घ्यायचं आहे एक चार ते पाच चमचे. त्याच्यानंतर थोडेसे जिरे घालायचं, जिरे चांगले फुलायला लागले की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता पण चांगला तडतडला की मग आपण जो मगाशी मसाला तयार केला आहे बघा तो मसाला पूर्ण याच्यामध्ये घालायचा आणि मीडियम गॅस करून आहे की नाही पूर्ण हा मसाला भाजून घ्यायचा. आता ह्या मसाला भाजण्यासाठी आहे की नाही बरोबर पाच मिनिट लागतात आणि त्यातलं पाणी बघा पूर्ण असं सुकायला लागतं की नाही त्यावेळेस पूर्ण मसाला आपला भाजला आहे असं समजायचं. आता मसाला भाजून झाला की याच्यामध्ये एका साईडला आपण गरम पाणी करत ठेवायचं आणि गरम पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं. गरम पाणी घातल्यामुळं काय होते माहिती आहे काय, जो आपला म्हणजे आमटी किंवा हे कट तयार करायला बघा त्याला चांगली अशी तर्री येते. तर सुरुवातीला तुम्हाला इथं तर्री दिसणार नाही, पण जसजसं तुम्ही आपला हा कट शिजत जाईल बघा तस तसं तर्री याची वर यायला लागते. म्हणजे हा कट आपण एक दहा मिनटं चांगला गॅसवर म्हणजे मीडियम गॅस करून चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता याचं याच्यासाठी जी आपण बटाटे भाजी तयार करणार आहे बघा ती तयार करून घ्या. तर सुरुवातीला लसूण को लसूण मिरची आणि आलं याची बारीक पेस्ट करून घ्यायची. त्याच्यानंतर कढईमध्ये थोडंसं म्हणजे अर्ध्या पळीला पण कमी होईल एवढं तेल घ्यायचं, जिरं टाकायचं, जिरं फुललं की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि जी आपण आता हे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केल्या बघा ती एक चमचा टाकायची आणि ह्यातला कच्चेपणा फक्त नाहीसा होईल ना इतपत ह्याला भाजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायची, थोडी हळद टाकायची आणि जो शिजलेला बटाटा असतोय तो बारीक कट करून यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आणि इथं बघा आता मी परत एकदा सांगते, गॅस आपला पहिल्यांदा बंद करायचा आणि मग हे सगळं मिक्स करत राहायचं.
तर बघा माझा गॅस खाली बंद आहे. तर व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि परत एकदा आपल्याला हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि पूर्णपणे हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर याचे वड्याच्या आकारामध्ये गोल गोल याचे गोळे करायचे. आता नॉर्मल आपण जेवढा वडापावाला वडा करतो बघा त्याच्यापेक्षा थोडासाच मोठ्या आकाराने याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि चपट्या आकारामध्ये वडे तयार म्हणजे गोळे याचे तयार करून घ्यायचे आहेत. आता जे वड्यांसाठी आपल्याला वरचं कोटिंग लागणार आहे बघा ते तयार करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी एका पातेल्यामध्ये मी इथं एक सव्वा वाटी होईल एवढं बेसन पीठ घेतलं आहे आणि दोन चमचे याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं आहे. आता तांदळाच्या पिठामुळं काय होतं माहिती आहे का, वड्यांना जो कुरकुरीतपणा येतो बघा तो येतो, म्हणून तांदळाचं पीठ घालायचं. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, थोडासा ओवा घालायचा, हळद घालायचा आणि एकदम चिमटभर होईल इतपत खाण्याचा सोडा असतोय बघा तो घालायचा. जास्त घातला की पूर्ण वडे आपले लाल लाल व्हायला लागतात आणि त्याची जरा कडवट अशी टेस्ट येते, त्यामुळे एकदम थोडासा म्हणजे चिमटभरच आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. आणि मग ह्या मिश्र ह्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं. सुरुवातीलाच पाणी जास्त टाकू नका, नाहीतर काय होतं माहिती आहे काय, त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि पूर्ण मिश्रण हे व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणजे गुठळ्या गुठळ्या राहतात. म्हणून थोडं थोडं पाणी घालत हे असं ह्या या पद्धतीने याचं पीठ तयार करून घ्यायचे. तर मी इथं बघा पहिल्यांदा चमच्याच्या साहाय्याने केलं, त्याच्यानंतर मग हाताच्या साहाय्याने करून व्यवस्थित असं ह्याचं पीठ तयार करून घेतले. आता जे आपले मगाशी बटाट्याचं जे सारण केलं तर त्याचे या पद्धतीने चपट्या आकारामध्ये इथे मी गोळे तयार करून आता जे आपण ते पीठ तयार केलं होतं वड्यांसाठी त्याच्यामध्ये असं व्यवस्थित काय म्हणतो त्याला असं मिक्स करायचं आणि तेलामध्ये गरम तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं. सुरुवातीला तेल म्हणजे गॅस हा मोठा ठेवायचा, त्याच्यानंतर मीडियम गॅस करून हे जे वडे आहेत ते चांगले आलटीपलटी करून व्यवस्थित भाजून घ्यायचे. गॅस हा मीडियमच ठेवायचा, नाही तर वरून मग वडा पूर्ण करपला जातो आणि आतून आहे तसा कच्चा राहतो. त्यामुळे मीडियम गॅस करून चांगलं व्यवस्थित असं आलटीपलटी करून छान असा वडा आपला हा भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने नक्की वडा करा, कट वडा. टेस्ट देखील ह्याची खूप छान होते आणि एकदम सोप्या पद्धतीत मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे बघा आपले वडे चांगले असे भाजले जातात. आणि आता तुम्हाला तर ह्या वड्यावरून समजत असेल बघा आपलं तेल देखील जास्त ओढलेलं नाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये जो सोडा घातला होता तो एकदम कमी घातलेला, त्यामुळे त्याचं तेल देखील बघा त्या वड्यांना खूप राहिलं नाही. आता कट वडा वाढायचा कसा हा जास्त महत्त्वाचा प्रश्न पडतोय लोकांना. तर पहिल्यांदा एक डिश घ्यायची, त्याच्यामध्ये जे आपण कट तयार केला आहे तो पहिल्यांदा टा टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वडा ठेवायचा, वरून आपल्याला बारीक कट केलेला केलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर कांदा आणि शेव टाकायचं आणि या पद्धतीने हे जे कटवड्याचं ताट तयार करायचं. आता तुम्ही ह्याला ब्रेडसोबत पण खाऊ शकताय किंवा मग असं डायरेक्ट कट आणि वडा असं दोन्हीही मिक्स करून खाऊ शकताय. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.